दक्षिण सोलापूर विधानसभा मतदारसंघातून विधानसभा निवडणुकीसाठी इच्छुक असलेले सामाजिक कार्यकर्ते सोमनाथ वैद्य यांच्या माणुसकीचे आगळेवेगळे दर्शन मंगळवारी पाहायला मिळाले. तसे तर मुळात सोमनाथ वैद्य आणि शिक्षकांचा काय संबंध, परंतु या मोर्चामध्ये आलेल्या सर्व शिक्षकांची काळजीसुद्धा त्यांनी घेतल्याचे पाहायला मिळाले. त्या हजारो शिक्षकांच्या भोजनाची सोय त्यांनी केल्याने त्यांच्या या उपक्रमाचे हजारो शिक्षकांनी कौतुक केले आहे. सोलापूर जिल्हा शैक्षणिक व्यासपीठ यांच्या वतीने शासन दरबारी प्रलंबित असलेल्या विविध शैक्षणिक समस्या मान्य होण्यासाठी अध्यक्ष सुभाष माने यांच्या नेतृत्वाखाली विराट असा शिक्षकांचा मोर्चा जिल्हा परिषदेवर आला होता. या मोर्चात किमान 10,000 शिक्षकांचा सहभाग होता. मोर्चाची वेळ दुपारची असल्याने या शिक्षकांसाठी स्वयंशिक्षा फाउंडेशनचे अध्यक्ष सोमनाथ वैद्य आणि त्यांचे मित्र ड्रीम फाउंडेशनचे अध्यक्ष काशीनाथ भतकुंडगी यांच्या वतीने त्या ठिकाणी सर्व शिक्षकांसाठी भोजनाची सोय करण्यात आली होती. या मोर्चामध्ये सुमारे 5000 शिक्षकांनी या भोजनाचा आस्वाद घेतला. सोमनाथ वैद्य यांच्या या उपक्रमाने सर्वत्र त्यांचे कौतुक होत आहे.
आज या ठिकाणी 6 तारखेच्या महामोर्चाच्या निमित्तानं जवळजवळ 11 तालुक्यात आणून सोलापूर जिल्ह्यातील 25,000 लोकांनी या लोकांना सोमनाथ वैद्य आणि त्यांच्या सगळ्या ग्रुपच्या वतीनं सगळ्यांना पिठलं भाकरी भोजनाचा अतिशय गरजेच्या वेळेला हॉटेलसुद्धा सगळे पॅक झाली. त्यावेळेला मला सोमनाथ वैद्य यांनी एक आस्वाद.